नमस्कार मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादश हिंदकेसरी बकासूरबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आता कोणत्या मैदानात पळताना दिसेल, बकासूर सध्या कुठं आहे, पूर्णपणे अपडेट देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, कालच्याच मैदानामध्ये आपल्या बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्याने एक नंबर केला. तब्बल 7 वेळा ही जोडी एक नंबरची मानकरी झालेली आहे. त्यामुळे इतिहास रचलेला आहे या जोडीने, बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्याने. त्यामुळे असं म्हटलं जाते सप्त केसरी, म्हणजे 7 वेळा एक नंबर केलेली ही जोडी सप्त केसरी म्हटलं तरी चालेल या जोडीला, कारण की बकासूर आणि चिक्या जेव्हा जेव्हा एकत्र येतं तेव्हा नक्कीच एक नंबर फिक्स असतो. काल देखील सिद्ध केले. अजून पुढे कधीतरी पळेल तेव्हा नक्कीच ही आठव्यांदा एक नंबर करण्यासाठी सज्ज असेल, कारण तेवढी अपेक्षा, कारण जेव्हा एकत्र येते तेव्हा नक्कीच एक नंबर करत असते. असो, आत्ताची अपडेट काय, बकासूर कधी पळणार आहे आणि सध्या कुठं आहे? तर भावांनो, मी अपडेट घेतलेली आहे. बकासूर येतोय उद्याच, म्हणजेच वार शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी भव्य असं एक दुसरा एक बैलचं मैदान आहे, मौजे मांडवे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे गोमाता केसरी 2025. गोमाता केसरी 2025चं उद्या मांडवे मैदान आहे. या मैदानात आपला बकासूर उद्या पळताना दिसणार आहे. तर सध्या बकासूर कुठे आहे? तर भावांनो, बकासूर सातारामध्ये दाखल झालेला आहे. कालच सध्या दहिवडीमध्ये आहे. जे नियोजन करतात बकासूरचे राहुल अप्पा गोरे, हे चांगलं नियोजन करतात, चांगली देखभाल करतात. त्यांच्या इथेच सध्या आहे आपला बकासूर. सुसगावमध्ये नाही, तर कुठे आहे? बिदाल दहिवडी येथे आहे. कारण की उद्याचं वार शुक्रवार 26 सप्टेंबरचं मौजे मांडवे येथे मैदान गाजवण्यासाठी आपला बकासूर सज्ज झालेला आहे. येथे बक्षीस प्रथम क्रमांक 71, द्वितीय क्रमांक 51, तृतीय 31. जरी अशी मैदानं असली, बक्षीस असली तरी पण या मैदानात, आपल्या गोमाता केसरी मैदानात बकासूर उद्या आपल्याला पलताना दिसेल. चेहरा असेल नवीन. एक दुसरा एक बैल म्हटल्यानंतर दुसरा पैरा असणार आहे, दुसरा बैल. तर असं बकासूरला उद्याच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.